नमस्कार, सरिताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कास्ट आयरनची म्हणजे बिडाची भांडी विकत आणतो आणि ती साफ करायची जी योग्य पद्धत आहे ती आपण वापरत नाही. लगेच ती भांडी फक्त पाण्याने धुवून घेतो आणि वापरायला काढतो. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये आपण जे पदार्थ बनवतो ते खाली चिटकतात, करपतात किंवा ते पदार्थ व्यवस्थित बनत नाहीत. आणि मग आपल्याला वाटतं, अरे आपण भांडी तर चुकीची नाही ना घेऊन आलो. म्हणूनच आज मी ही कास्ट आयरनची म्हणजे बिडाची भांडी वापरण्यापूर्वी योग्य पद्धतीने कशी साफ करायची ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याआधीसुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम दिलं, तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडलात, पण ती पद्धत थोडीशी मोठी होती. म्हणून आज मी तुम्हाला एकदम कमी वेळेत जास्त पसारा न करता ही कास्ट आयरनची म्हणजे बिडाची भांडी साफ कशी करायची ते सांगणार आहे. आणि या योग्य पद्धतीने जर ही तुम्ही कास्ट आयरनची म्हणजे बिडाची भांडी साफ करून घेतलीत तर अजिबात खराब होत नाहीत, वर्षानुवर्ष आहे अशी चालतात, त्यावरती गंजसुद्धा चढत नाही आणि आपण यामध्ये जो पदार्थ बनवतो तो एकदम परफेक्ट बनतो. तर इथे माझ्याजवळ तीन कास्ट आयरनची भांडी आहेत, त्यामध्ये पॅन आहे, कढई आहे आणि डोसा तवा आहे. तर या ठिकाणी पॅन आणि कढईच नाही तर डोसा तवासुद्धा या पद्धतीने तुम्ही साफ करून घेतलात तर डोसा तव्याला चिटकणार नाही, अगदी व्यवस्थित बनेल आणि तव्याला गंजसुद्धा चढणार नाही. तर सर्वात आधी इथे मी पॅन घेतला आहे. आता ही भांडी साफ कशी करायची ते तुम्हाला मी सांगते. तर इथे एका वाटीमध्ये मी चार चमचे इतकं बारीक मीठ घेतले. आता या ठिकाणी माझ्याजवळ तीन भांडी आहेत, त्यासाठी चार ते पाच चमचे मीठ एवढं लागतंच. बाकी तुम्हाला जर एखादंच बिडाचं भांडं साफ करायचं असेल तर एक ते दीड चमचा मीठ फक्त घ्या. त्याचसोबत दुसऱ्या एका वाटीमध्ये मी चार ते पाच चमचे रिफाईंड ऑइल घेतले, जे आपण रोज स्वयंपाक बनवण्यासाठी वापरतो तेच. त्यानंतर आता मीठ या पॅनमध्ये टाकायचं. एक चमचाभर मीठ मी पॅनमध्ये टाकलं आहे. वरून जे कच्चं आपण रिफाईंड ऑइल घेतले ते घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मिठानी हा पॅन घासून छान असा ग्रीस करून घ्यायचा. पॅनला मीठ आणि तेल लावून घेत असताना जर तुम्हाला वाटलं की मिठाचं प्रमाण कमी पडतंय तर तुम्ही आणखी थोडंसं मीठ यामध्ये घेऊ शकता. मीठ घेतलं की वरून थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा मीठ आणि तेल सर्व पॅनला हाताने जोर देऊन घासून सर्व बाजूनी लावून घ्यायचं. हवं असेल तर फक्त आतल्या बाजूनी मीठ आणि तेल लावून घेऊ शकता, बाहेरच्या बाजूने म्हणजे मागच्या बाजूने हे मीठ आणि तेल लावून घ्यायची काहीही गरज नाहीये. तर इथे तेल आणि मिठाने पूर्ण पॅन मी घासून घेतला आहे. आता याच पद्धतीने म्हणजे सेम पद्धत वापरून आपल्याला तवा आणि कढईसुद्धा घासून घ्यायची आहे. लागेल असं मीठ घालायचं, वरून रिफाईंड ऑइल टाकायचं आणि हाताने जोर देऊन चोळून तवा आणि कढई याच पद्धतीने आपण घासून घेणार आहोत. तवा आणि कढईसुद्धा फक्त आतल्या बाजूने घासली तरी चालेल, बाहेरच्या बाजूने घासून घ्यायची काहीही गरज नाही. तर इथे सेम पद्धतीने जसं तवा आणि पॅन मीठ आणि तेलाने घासून घेतला होता त्याच पद्धतीने कढईसुद्धा मी घासून घेतली आहे. तिन्ही भांडी याच पद्धतीने घासून घ्यायची आहेत.
त्यानंतर किचन प्लॅटफॉर्म मी साफ करून घेतलाय. आता त्याच्यावरती एखादा न्यूजपेपर ठेवायचा किंवा एखादा न वापरात येणारा रुमाल असेल तर तो ठेवायचा. त्याच्यावरती ही भांडी ठेवायची आणि आता तीन ते चार तास ही भांडी याच पद्धतीने मीठ आणि तेल लावले असंच ठेवून द्यायची, म्हणजे तेल या भांड्यांमध्ये छान मुरतं आणि भांडीसुद्धा छान ग्रीस होतात. तर इथे एक तीन ते चार तास ही भांडी तेल आणि मीठ लावून मी अशीच ठेवली होती. तुम्ही पाहू शकता तेलसुद्धा या भांड्यामध्ये एका ठिकाणी जमा झाले, मिठाचा रंग पूर्णपणे बदललाय आणि तेलसुद्धा भांड्यांमध्ये छान मुरले. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे मी सर्व भांडी सिंकमध्ये घेतली आहेत. आता भांडी धुण्यासाठी गार पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कोमट पाणी वापरायचं आहे. तर इथे माझ्या सिंकमध्ये जो नळ आहे त्याला गरम कोमट पाणी येतं, त्यामुळे मी तेच वापरतेय, पण तुम्हीसुद्धा पाणी गरम करूनच वापरा. त्यानंतर सुरुवातीला ही भांडी कोमट पाण्याने फक्त आपल्याला धुवून घ्यायची आहेत. याच्यावर लावलेलं जे मीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला तवा, पॅन आणि कढई कोमट पाण्याने धुवून घेतली आहे. त्यानंतर आता ही जी भांडी आहेत ती आपल्याला तारेची जी घासणी असते त्याने जोर देऊन घासून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी जी तुम्हाला पद्धत सांगतेय तुम्ही पाहिली असेल, एकदम सोपी आहे, जास्त काही पसारा नाहीये, तामझाम नाहीये आणि तरीसुद्धा ही भांडी वर्षानुवर्ष वापरण्यासाठी परफेक्ट तयार होतात. तरी ते कढई मी आतून आणि बाहेरून तारेच्या घासणीने जोर देऊन घासून घेतली आहे. आता पुन्हा कोमट पाण्यानेच ही कढईसुद्धा आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. अजिबात याच्यावरती साबण नाही राहिला पाहिजे, त्यामुळे हाताने जोर देऊन चोळून व्यवस्थित ही कढई धुवून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी ही कढई मी धुवून घेतली आहे. कढई तुम्ही मीठ लावण्यापूर्वी सुद्धा पाहिली असेल आणि आता सुद्धा पाहू शकता. आता सेम याच पद्धतीने आपण तवा आणि पॅन सुद्धा तारेच्या घासणीने जोर देऊन घासून घ्यायचा आणि कोमट पाण्याने धुवून घ्यायचा. आणि या ठिकाणी ही टीप आवर्जून लक्षात ठेवा, भांडी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा घासणीने घासल्यानंतर सुद्धा कोमट किंवा गरम पाण्यानेच धुवून घ्यायचे आहेत, गार पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता सेम पद्धतीने तवासुद्धा घासून घेते, धुवून घेते आणि सेम पॅनसुद्धा याच पद्धतीने घासून धुवून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व भांडी मी घासणीने जोर देऊन घासून कोमट पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतले आहेत. भांड्यांचा तुम्ही या ठिकाणी रंगसुद्धा पाहू शकता. आता एखाद्या कोरड्या रुमालाने किंवा कापडाने ही भांडी व्यवस्थित पुसून घ्यायची.
भांडी पूर्णपणे कोरडी करून घ्यायची, भांड्याला अजिबात कुठेही ओलसरपणा नाही राहिला पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता पॅन मी व्यवस्थित कोरड्या रुमालाने पुसून घेतला आहे, कुठेही पॅन अजिबात ओलसर नाहीये. आता याच पद्धतीने तवा आणि जी कढई आहे ती सुद्धा रुमालाने पुसून घ्यायची, पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. तर इथे तवासुद्धा रुमालाने पुसून मी पूर्णपणे कोरडा करून घेतलाय. सेम याच पद्धतीने कढईसुद्धा पुसून पूर्णपणे कोरडी करून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली तीनही भांडी एकदम परफेक्ट पद्धतीने वर्षानुवर्ष वापरण्यासाठी तयार करून झाले आहेत. तुम्हाला ही पद्धत नक्कीच आवडली असेल, कारण याआधी मी जी पद्धत सांगितली होती त्याची प्रोसेस थोडी मोठी होती, पण ही प्रोसेस एकदम सोपी आहे, पटकन करून होते. आणि साफ केल्यानंतर या भांड्यांना तेल लावून ठेवायची सुद्धा काही गरज नाही. धुवून पुसून अशीच ठेवली तरीसुद्धा याला अजिबात गंज चढत नाही. आहे अशी वर्षानुवर्ष राहतात, आहे अशी तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता. तुमच्याजवळ जर वेळ नसेल, तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही जसं मी पद्धत सांगितली मीठ आणि तेल रात्रीच लावून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जशी मी ही पद्धत सांगितली आहे त्या पद्धतीने कोमट पाण्याने सुरुवातीला धुवून त्यानंतर घासणीने घासून साफ करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला सुद्धा ही बिडाची भांडी हवी असतील तर the Indus व्हॅलीवरून तुम्ही मागवू शकता. माझा कुपन कोड सरिता हा वापरला तर तुम्हाला बारा टक्के डिस्काउंट मिळेल. भांडी छान जाडजूड आहेत, वापरायला सुद्धा छान आहेत, एकदा नक्की मागवून पहा. आणि जर तुम्हाला भांडी साफ करायची ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.